हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. तर प्रेक्षक हो, मला सांगायला आवडेल की माणसामध्ये फक्त माणूसच नसतो, तर काही माणसांमध्ये देव माणूस सुद्धा असतो. तर देव माणूस जो असतो तो साहजिकच तो डॉक्टरमध्ये असतो, डॉक्टरसोबतच नर्स कंपाऊंडरमध्ये सुद्धा असतो. तर सदैव रुग्णसेवेला वाहून घेतलेल्या आणि सदैव कार्यतत्पर असणाऱ्या वैद्यकीय सेवेमध्ये आपलं नाव कमवलेले असणाऱ्या आज आपल्या लोकाशा न्यूज टीव्ही स्टुडिओमध्ये ABP माझातर्फे आरोग्यवती दुर्गा पुरस्कार प्राप्त तसेच शासनाचे राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त civilhospital beed येथील चीफ मेट्रन रमाताई गिरी मॅडम आलेले आहेत. तर मॅडम, तुमचे लोकाशा न्यूज टीव्ही चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
Thank you madam.
नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार.
तर मॅडम, तुमचं पूर्ण नाव ऐकायला आवडेल आम्हाला.
माझं रमा गोविंदराव गिरी आणि लग्नानंतरचं नाव रमा शिवाजी भारती, बीड.
ठीक आहे.
मी आता सध्या जिल्हा रुग्णालय बीड येथे चीफ मेट्रन म्हणून काम करते गेल्या 4 वर्षापासून.
ओके. शिक्षण कुठंपर्यंत झाले मॅडम?
शिक्षण मी नर्सिंगमध्ये मास्टर आहे. आता सध्या PhD scholar आहे. पहिली बेसिक ट्रेनिंग माझी GNMची औरंगाबाद मेडिकल कॉलेजला झालेली आहे.
ओके.
नंतर institute of nursing education JJ hospital मुंबईतून मी ग्रॅज्युएट झाले, म्हणजे BSc nursing. त्यानंतर सिंहगड कॉलेज ऑफ नर्सिंगमधून माझं MSc nursing झालं आणि त्यानंतर आत्ता मी इन सर्व्हिस PhD करते कृष्णा विद्यापीठ कराड, कृष्णा विश्वविद्यापीठ कराडमधून.
अरे वा. ओके. आणि तुम्हाला या वैद्यकीय कार्यक्षेत्राची आवड कशी लागली? काही कौटुंबिक पार्श्वभूमी आहे का?
मॅडम मी लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातल्या नांदगाव नावाच्या गावची एक शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेली मुलगी आहे. पण मला 4 भाऊ आणि मी एकटे असल्याने माझ्यावर सर्व संस्कार वडिलांनी मुलामुलीत भेद न करता केलेले होते.
अरे वा.
लहानपणापासून शिक्षणात अव्वल असायची आणि वडिलांना नेहमी वाटायचं की माझी मुलगी डॉक्टर होणार, पण ऐनवेळेस मला थोडेसे कमी मार्क पडले आणि मी मेडिकलला जाऊ शकले नाही. मग त्यांना रिक्वेस्ट करून मी म्हटलं की ॲटलिस्ट मला नर्सिंगला तरी घाला. अशा पद्धतीने मी नर्सिंगमध्ये आले.
अरे वा, एकदम छान. तर तुम्ही आज चीफ मेट्रन या खूप उच्च पदस्थ पदावर तुम्ही आज कार्यरत आहात. तर या पदावर येण्यासाठी तुम्हाला काय काय संघर्ष करावा लागला?
मॅडम, तसं तर आमच्या प्रोफेशनमध्ये संघर्षच खूप आहे, कारण 3 वर्षाचं जे ट्रेनिंग आहे ना, तर ते इतर प्रोफेशनमध्ये 3 वर्षाचं ट्रेनिंग झालं की ग्रॅज्युएट बोललं जाते, पण आमच्या नर्सिंगमध्येच का कोणी काय केले माहिती नाही, पण ग्रॅज्युएट बोललं जात नाही, तर डिप्लोमा होल्डरच बोललं जाते.
हम्म.
12वीनंतर दो we R graduate, तर मग तो डिप्लोमा झाला.
हम्म.
मग मला कळलं की आता तर मी आणखी ग्रॅज्युएट नाही. मग मी BA केलं, बाहेरच्या कॉलेजमधून MA केलं, पण ही गोष्ट बघत गेली की प्रमोशन फास्ट नाही आहेत.
नर्सिंग केडरमध्ये.
बरं बरं.
जसं MBBS झालं की लगेच मेडिकल ऑफिसर, लगेच MS किंवा मग RMO CS होतात, तसं आमच्यामध्ये नाही आहे.
हं.
खूप मोठं अथक परिश्रम करून करून पुढे जावं लागतं. मग मी नॉनस्टॉप BSc केलं. BSc केल्यावरही मला 8 ते 10 वर्ष वाट बघावं लागलं की माझं 96ला BSc झाले तर मला 2002ला ट्युटर म्हणून प्रमोशन आलं. मग दरम्यानच्या काळात मग मी स्टाफ म्हणून पण काम केलं, गेवराईला मी इन्चार्ज म्हणून पण काम केलं आणि 2002ला मी लेक्चरर म्हणजे ट्युटर म्हणून काम केलं.
बरं.
आणि त्यानंतर मग मी पाहत राहिले की आता अजून पुढे काय शिकायचे, तर MSc करायचे, नंतर काय करायचं तर PhD करायचे.
हं.
12वीनंतर जर तेव्हाच लागले असते तर डॉक्टर झाले असते. डॉक्टर होण्यासाठी आजपर्यंत मला अथक परिश्रम करावे लागत आहेत, पण हे करताना आनंद एवढाच आहे की रुग्णाच्या सेवेमध्ये मी स्वतःला खूप झोकून दिलं. कारण नर्सिंगचा अभ्यासच असा आहे की थेअरी कम प्रॅक्टिकल चांगलं जो जो करील तो पुढे जाईल.
अरे वा, खूपच छान खरंच. आणि त्यानंतर या कार्यक्षेत्रामध्ये तुमचे आव्हानं काय काय असतात नेमकी?
मॅडम, या कार्यक्षेत्रामध्ये प्रत्येक नर्सिंग केडरमध्ये प्रत्येक कॅटेगरीमध्ये वेगळे आव्हान आहेत. जेव्हा स्टाफ नर्स म्हणून काम करता, अत्यंत चॅलेंजेबल गोष्ट आहे ही. कारण एक मुलगी जेव्हा 12वीनंतर 3 वर्षाचा कोर्स करून ती नोकरीला लागते, एका वॉर्डमध्ये इंडिपेंडंटली ती जेव्हा काम करू लागते, इन्चार्ज सिस्टर तर सकाळी असतात, पण इव्हनिंगपासून ते उद्या सकाळपर्यंत तिच्याबरोबर कोणी नसते.
हं, हं.
पण वॉर्डमध्ये 40-50 रुग्ण आणि 40-50 रुग्णांच्या बरोबर असलेले प्रत्येकी दोन दोन जरी पकडले तर 150 ते 200 रिलेटिव्ह आणि मग येणारे अधिकारी, हॉस्पिटलचे कर्मचारी, टीम वर्कमध्ये काम करणारे इतर आमचे कर्मचारी आणि वरिष्ठांचे येणारे फोन, आणखी VIP लोकांचे येणारे phone, writing work, clinical work, round, हे सगळं करताना त्या एकट्या बिचारीची किती फटफजिती होते ते जेव्हा स्टाफ नर्सचं काम जे करते तेव्हा त्याच व्यक्तीला कळते. आणि खूप चॅलेंजेबल काम आहे. जेव्हा हे 7 ते 8 तासाची ड्युटी करून माझी स्टाफ घरी जाते ना मॅडम, मला नाही वाटत की तिला झोपेसाठी काही प्रयत्न करावा लागत असेल.
हं, हं. हो, आपोआपच झोप लागते थोडक्यात.
आपोआपच झोप लागते.
इतका थकवा येऊन जातो दिवसभराचा.
हो, हे चॅलेंज तर स्टाफ नर्स आहे. त्यानंतर इन्चार्जच्या पुढे अनेक चॅलेंज आहेत. इन्चार्ज त्या वॉर्डची होल अँड सोल असते. मी जशी हॉस्पिटलची होल अँड सोल आहे, CS जसं पूर्ण हॉस्पिटलचं जिल्ह्याचे होल अँड सोल आहेत, त्या त्या वॉर्डमध्ये जसं घरात एखादी वस्तू कमी पडली की आईला मागितली जाते, तसं तिथे मागितलं जातं.
हो.
सर्वंट येतात, सिस्टर कुठं आहेत, स्टाफ येतात, सिस्टर कुठं आहेत, डॉक्टर येतात, सिस्टर कुठं आहेत. म्हणजे तिला बाहेरून इंडेंट करणे, मग ते सगळे सपोर्टिव्ह सर्व्हिसेस सगळ्या वेळच्या वेळी प्रोव्हाइड करणं, क्लीनलीनेस बघणं, राऊंड घेणं, हँडिंग ओव्हर, टेकिंग ओव्हर, कालचे झालेले प्रॉब्लेम, रात्रीत झालेले प्रॉब्लेम, नवीन आलेले ॲडमिशन, डिस्चार्ज होणारे पेशंट, काय कमी काय जास्त, एखाद्या स्टोअरमध्ये आउटस्टॉक गेलेले औषधंसुद्धा मिळवून द्यायचे. त्या ठिकाणी अनेक जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. आणि खरंच मॅडम, हे खूप ग्रेट वर्क आहे Only for the patient care, आणि ते आम्ही करतो.
अरे वा, खरोखरच हॅट्स ऑफ मॅडम तुम्हाला माझ्याकडनं, की एवढं तुमचं असं खूप रिस्की काम आहे, खूप जबाबदारीचं काम आहे, तरी सुद्धा तुम्हाला अजिबात तुमच्या चेहऱ्यावर असा थकवा वाटत नाही, कसली नाराजी वाटत नाही, उदासी वाटत नाही, की एवढं सगळं आव्हान तुम्ही पेलून सुद्धा तुम्ही आज एकदम आनंदी आहात, प्रसन्न आहात आणि समाधानी आहात. सगळ्यात विशेष म्हणजे.
मॅडम, 2-3 गोष्टी माझ्या ह्या आनंदामध्ये सामावलेल्या आहेत. एक तर घरचं वातावरण, माझ्या घरचं आईकडचंही वातावरण माहेरचं खूप छान होतं, मी लाडकी होते.
ओके.
माझ्या हजबंडकडचंही वातावरण, मला काही फरकच वाटला नाही माहेर सासरमधला.
बरोबर. अरे वा.
माझे मिस्टर जे आहेत शिवाजी भारती सर व्यंकट स्वामीला प्रशासकीय अधिकारी, आत्ताच परवा रिटायर झाले, पण मला त्यांचा अत्यंत साथ मिळालेला आहे. आणि हेच खरं गमक आहे की कुठलीही स्त्री तेव्हा छान काम करू शकते जेव्हा तिच्या जोडीदाराने तिला तेवढं स्वराचार्य द्यायला पाहिजे, स्वतंत्र द्यायला पाहिजे आणि तेवढं तिला मानाची वागणूक द्यायला पाहिजे. घरचं सोडलं तर ऑफिसमध्ये सुद्धा वरिष्ठाकडून चांगलं मानाचं सन्मानाचं वागणूक मिळायला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना ती स्वतः नॉलेजेबल पाहिजे, तिने अभ्यास केला पाहिजे, आपण काय क्षेत्रात तिचा जॉब चार्ट तिला परफेक्ट पाठ पाहिजे आणि त्याच्यासाठी तिला ड्युटी व्यतिरिक्त वेगळा दररोज अभ्यास करावा लागतो.
हो हो. अरे वा.
मी आज पण करते, इतके वर्ष झालेत, 32 वर्ष, मी आज सुद्धा दररोज 1-2 तास अभ्यास केल्याशिवाय कधीच आराम करत नाही. आणि ह्या पद्धतीचंच आव्हान माझं सगळ्या नर्सिंग केडरला राहील. तुम्ही जर नॉलेजेबल असाल ना तर तुम्हाला नेहमी लोक सन्मानाने वागवतील.
अरे अरे वा, खूप छान मॅडम. तुम्ही या निमित्ताने खरं तर समाजाला खूप छान संदेश दिला आहे की आपल्याला एका आपल्या पतीची सुद्धा जर साथ लाभली एखाद्या पत्नीला तर ती यशाचं किती उंच शिखर गाठू शकते हे तुमच्या माध्यमातून आपल्याला लक्षात आलेलं आहे.
हो मॅडम.
आणि त्यानंतर तुम्ही हे कार्यक्षेत्र करत असताना, हे तुमचं कार्यभार सांभाळत असताना काही समाजसेवा पण करतात का व्यतिरिक्त?
मॅडम, दररोज प्रत्येक दुसऱ्या पावलाला जी गोष्ट करतो ती आम्ही समाजसेवा. जसं की आता मी वॉर्डमध्ये राऊंड घेता घेता आज एक आई भेटली होती मला, एका रुग्णाची आई होती, तर तिला कानाचा प्रॉब्लेम होता, ती खूप वेळ पेपर घेऊन हातात फिरत होती, तिला गाईड कोणच करत नव्हतं.
बरोबर आहे.
आणि आमच्या ऑफिसच्या बाजूलाच 35 नंबर आहे. मी माझं सगळं काम सोडून तिला घेतले, पायऱ्याच्या खाली आले, ऑफिसमध्ये नेऊन सोडलं, आज जाऊन मॅडमला सांगितलं ह्या आई खूप वेळापासून फिरतात आहे मॅडम, हिचं बघून घ्या. त्या बाहेर येऊन मला असं पाया पडायच्याच राहिल्या. ही समाजसेवा आहे ना.
अरे वा.
आणि समाजात जाऊन संधी शोधण्यापेक्षा ऑलरेडी समाजातले लोक जे समस्येत आहेत ते आमच्याकडे येतात आणि त्या समस्या फक्त आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत. खूप भारी आहे, हॉस्पिटलमध्ये खूप सेवा करायला चान्स आहे.
खरंच खरंच. हो.
स्वतःला विसरून जाऊन मला अनेकदा माझ्या मैत्रिणी सांगतात, मॅडम 4 वाजले, 3 वाजले, घरी चला, 1 वाजले, जेवायची वेळ झाली.
बरोबर आहे.
अशा पद्धतीने बेभान होऊन आपण काम केलं तर खूप छान आहे मॅडम नर्सिंग. अनेक विद्यार्थ्यांना मी नर्सिंगमध्ये शिकवलं आहे. नर्सिंगमध्ये एज्युकेशनचं खास काम मी करते की ज्या मुलींचा गव्हर्नमेंटला नंबर लागला नाही, खूप गरीब परिस्थिती आहे, तिच्या घरी जायचं, तिच्या आईवडिलांना काउन्सिलिंग करायचं, तिला बीडमध्ये आणायचं, शक्य असल्यास आपल्या घरी ठेवायचं, नाहीतर तिची राहायची व्यवस्था करायची, तिचे जेवण, कपडे, ड्रेस सगळी व्यवस्था करायची आणि स्वतः शिकवायचं. मला शिकवायला खूप आवडतं. मी दररोजच त्यांना घरी पण शिकवते.
अरे वा, क्या बात है.
माझ्या घरी छोटी शाळा आहे, त्यात शिकवते. आणि आतापर्यंत 50 ते 100 मुलींना मी स्वतःच्या पायावर उभं केले आणि त्या खूप सुखी आहेत आज.
अरे वा. अरे वा, क्या बात आहे मॅडम.
<laughs>
खरंच खरंच खूप अभिमानास्पद आहे तुमचं सगळं कार्य हे. आणि या माध्यमातून मी बीडकरांना सांगू इच्छिते की वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्या जाण्याची इच्छा आहे ज्या मैत्रिणींना, ज्या सख्यांना, तर त्यांनी नक्कीच रमा मॅडमशी संपर्क करू शकतात, जेणेकरून त्यांच्या थ्रू तुमचं काहीतरी पुढचं आयुष्यामध्ये सक्सेसफुल होऊ शकतात. मला शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायला असा आवडेल की तुम्ही मुलींना या माध्यमातून मुलींना आणि महिलांना काय आव्हान कराल?
मॅडम, मी महिलांना आणि मुलींना एवढंच आवाहन करेन की महिलांनी स्वतः, मुलींनी स्वतः आईवडिलांना विरोध केला पाहिजे की मला शिक्षण घेऊ द्या, मला परिपक्व होऊ द्या, फिजिकली, मेंटली, सोशली आणि इकॉनॉमिकली पण मी पायावर उभी राहीन, मी करेन ते छानच करीन.
येस,
आणि मग मला स्पेसमध्ये जायचं आहे जाऊ द्या, मला इंजिनियर व्हायचं होऊ द्या, मला मेडिकलला जायचं जाऊ द्या, मला नर्सिंगला यायचं येऊ द्या.
उद्या.
जेव्हा आमच्यासारखे लोक मुली समाजातल्या ऑब्झर्व करतील, यात पण खूप लाखाच्या पुढे पगार आहे, चांगला मान आहे, चांगली प्रतिष्ठा आहे आणि हायली क्वालिफाईड आहे, संशोधनामध्ये खूप स्कोप आहे. ह्या गोष्टी जेव्हा समाजातल्या मुलींना कळतील आणि इतरांपेक्षा आमच्या पगारचा, आमचा स्केल खूप चांगला असतो. आणि मग एक मुलगी 2-3 फॅमिली ही जी छान पद्धतीने सांभाळू शकते.
बरं बरोबर.
हाच संदेश समाजातल्या मुलींना की तुम्ही जिथे थांबलात ना 12वीनंतर आमच्याशी संपर्क करा, थांबू नका.
अरे,
नर्सिंगमध्ये आलात तर सुखाने राहाल आणि जेव्हा दुसऱ्यासाठी आपण सेवा देतो तेव्हा परमेश्वर आपली सेवा करत असतो असं मला वाटते. ईश्वर सेवा हीच रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं मी म्हणायला कधीच घाबरणार नाही, कारण आमचे रुग्णच आमचा परमेश्वर असतात.
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. अरे वा, खूप छान. अरे वा, खूप छान. तर वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असताना मॅडमनी अतिशय सांस्कृतिक, शैक्षणिक एकूण सर्वच गोष्टीमध्ये त्यांनी आघाडीचं काम केलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांनी शासनाला पण एक छानसा संदेश दिलेला आहे. त्याचबरोबर महिला मुलींना सुद्धा त्यांनी अतिशय छान मार्गदर्शन असा सल्ला दिलेला आहे. मॅडम, तुमच्याशी बातचीत करून खरंच खूप छान वाटलं. आमच्या स्टुडिओला भेट दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you ma'am. <laughs>